नमस्कार बालमित्रांनो कसे आहात मजेत आहात का हो मजेतच असणार खूप छान खेळणं आणि अभ्यासही चालू आहे आणि आता तर आपली शेवटचा आपण एकदम शेवटच्या सत्रात अगदी शेवटी आहोत आणि आपल्या आता परीक्षा देखील सुरू होत आहे संकलित मूल्यमापन क्रमांक दोन लवकरच येणार आहे त्यामुळे आपण आता खूप अभ्यास करत असणार अभ्यास करत असतानाच आपण आज थोडीशी गंमत करणार आहोत ओके हो नाही आता आपण पहिलीतून दुसरी जाणार आहोत आणि मग आपल्याला काही कविता आपण म्हणता आल्या पाहिजे त्याची कृती करता आली पाहिजे तर आपण या कविता म्हणणार आहोत कृती करणार आहोत आणि त्या त्याच्यातून काय करणार आहोत आनंद घेणार आहोत मी तुम्हाला व्हाईट बोर्डवर काहीतरी शब्द तुम्हाला दाखवणार आहे ते शब्द काय करायचे आहेत तुम्ही माझ्या बरोबर म्हणायचे आहेत चला तर जाऊयात आपण व्हाईट बोर्डकडे आता आपण पहिलीत आहोत Listen, repeat, आपला विषय आहे इंग्लिश आणि युनिट आठ मधलं आपण काही घटक घेणार आहोत आणि युनिट सात मधली देखील कविता आपण घेणार आहोत लिसन रिपीट ऍक्ट अँड सिंग आपल्या घटकाचं काय नाव आहे लिसन रिपीट act अँड सिंग लिसन अँड रिपीट काय करायचं लिसन अँड रिपीट माझ्या मागे काय करायचं तुम्ही हे शब्द वाचायचे आहेत म्हणायचे आहेत लाईक लाईक शो शो स्टार स्टार स्काय light light begin again void void sun sun night night fast fast high high over over finish finish loud loud try तर लिटिल म्हणजे काय तर लहान लाईक म्हणजे काय आवडणे पण अर्थ होतो आणि काय आहे आय लाईक काय तुम्हाला काही आवडत असेल मिल्क बनाना लिटिल म्हणजे लहान माय लिटिल सिस्टर असे वाक्य देखील तुम्ही काय करायचे म्हणायचे आहेत शो म्हणजे काय तर दाखवणे स्टार म्हणजे काय चांदणी किंवा ताण स्काय म्हणजे काय आकाश लाईट म्हणजे विचार विज्ञान म्हणजे सुरुवात वड म्हणजे काय आहे जग सन म्हणजे काय सूर्य लाईट म्हणजे काय रात्र फास्ट म्हणजे काय झोराने हाय म्हणजे काय उंच ओहर म्हणजे काय संपणे फिनिश म्हणजे पण काय आहे संपणे लाऊड म्हणजे काय जोराने आणि ट्राय म्हणजे काय तर प्रयत्न करणे आता ह्या हे जे शब्द आहेत यांच्यामधून आपण एक कविता देखील म्हणणार आहोत आणि त्याची कृती सुद्धा करणार आहोत चला तर मग आपण कवितेकडे वळूया इज ओव्हर लिसन रिपीट सिंग तर पहिली जी कविता आहे आपण ती काय करणार आहोत म्हणणार आहोत ऐकणार आहोत आणि कृती सुद्धा करणार आहोत ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार हाउ आई मंज वॉच यू आर अब अबाउट द वर्ड सो हाय लाइक अ डायम इन द स्का व्न द ब्लेजिंग सन इज गोन व्न द नथिंग शाइन अपॉन व्हेन यू शो युअर लिटिलइट चिंकल च्विंकल ऑल द नाइट लिटिल लाइक शो स्टार स्काय लाइट वर्ल्ड सन नाइट अँड हाय बघा हे चित्र आहे या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतय आता आपण ही कविता म्हणूयात सिंग बगा स्कूल इज ओवर ओ व्हाट फन लेसन फिनिश्ड प्ले बिगिन हु विल रन फास्टेस्ट यू और आई हु विल लाफ लाउडेस्ट लेट्स अ ट्राई ही कविता देखिल आपण ऐकूयात स्टैंडर्ड 1 सब्जेक्ट इंग्लिश चैप्टर स्कूल इज ओवर हाय चिल्ड्रन Today we will be reading the last poem from our textbook. We are about to complete our academic year. It's a poem which makes us feel happy and delighted as our school will be over. So let's see what the poet says. School is over. Oh, what fun. School is over. Oh, what fun. Lessons finished. Play begin. Lessons finished. Play begin. Who will run fastest? Who will run fastest? You or I? You or I? Who will laugh loudest? Who will laugh loudest? Let us try. Let us try. In this poem, the poet is very happy as the school is over. She has finished her lessons. Now she is free to have fun. It's time to play, run, and laugh. Children, I know every child is happy when the school gets over and vacation starts. So learn this poem very well and keep on singing as it's fun. Now we will sing the poem. School is over. School is over. Oh, what fun. Oh, what fun. Lessons finished. Lessons finished. Play begun. Play begun. Who will run fastest? Who will run fastest? You or I? You or I? Who will laugh loudest? Who will laugh loudest? Let us try. Let us try. Excellent children. Hope you enjoyed this poem. Balimitrano apan aaj don kavita pahilele aahit. Pahile kavita Twinkle Twinkle Little Stars. <laughs> है कि नाही त्याची कृती देखील तुम्ही खूप छान केलेली आहे आणि ती कविता देखील तुम्हाला खूप आवडते है कि नाही रात्री आकाशाचं निरीक्षण करताना तुम्हाला नक्कीच ही कविता आवडते आवडते की नाही आणि त्यानंतर आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील अगदी शेवटची कविता स्कूल इज ओव्हर ही कविता पाहिलेली आहे सुट्टी लागलेली की तुम्हाला खूप आनंद होतो आणि काय काय आहे बरं या कवितेमध्ये तर सुट्टी लागलीय आणि तुम्हाला काय करायचंय खूप खेळायचंय खूप आनंद लुटायचा आहे आणि तुम्ही खूप मजा करणार आहात लेसन फिनिश्ड तुमचे काय झालेले आहेत पाठ संपलेले आहेत आणि तुमचा खेळ चालू झालेला आहे, आहे। आणि तुम्हाला, तुम्हाला माहितीये का आपण आप आपल्या शाळेमध्ये आलेल्या इंग्रजी पेटी मधलं साहित्य वापरून आपण खेळातून शिकतो हो की नाही हे पाहिलेलं आहे त्यामुळे तुमचा खेळ आता सुरू झालेला आहे कशाचा तर शिकण्याचा पुढे काय म्हंटल हु विल रन फास्ट यू ऑर आय कोण जोरात पळू शकतं तुम्ही कि मी मग आता याच्यासाठी शर्यतच लावायला हवी की ले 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 आहे की नाही तुम्ही ससा आणि कासव यांची गोष्ट पाहिलेली आहे आणि कोण जिंकतं कोण हारत हे देखील तुम्हाला माहिती आहे म्हणजे जो जोरात धावतो तो जिंकतो आणि जो हळू जातो तो काय करतो हरत असतो म्हणजे जिंकणे आणि हरणे हे तुम्हाला माहिती आहे परंतु आपण कशाचीच लावायची नाही आपण काय करायचं तर आनंदाने काय करायचं पळायचं आहे धावायचं आहे पण आपल्या मित्रांना सोबत घेऊन कुणाला काही जमत नसेल कुणाला काही येत नसेल तर आपण आपल्या गट अध्यापन अध्ययन करत असताना काय करायचं त्यांना सगळ्यांना सोबत घ्यायचं आहे आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट कोण जोरात हसू शकत आपण सगळेच आनंद ज्यावेळेस होतो त्यावेळेस काय करतो जोरात हसत असतो म्हणजे ही कविता तुम्हाला फार हो आवडलेली आहे की नाही आणि ह्या कवितेचे जे कवी आहेत त्यांनाही खूप आनंद झालेला आहे आणि तसा आनंद देखील तुम्हाला होत आहे आपण अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि ही सगळ्यात शेवटची कविता आहे आणि शाळा संपती आता उन्हाळ्याची सुट्टी लागते संकलित मूल्यमापन क्रमांक दोन तुमचं होत आहे त्याच्यामध्ये तुम्ही खूप अभ्यास करायचा आहे माझी नोंद याच्यामध्ये देखील तुम्ही काय करायचा आहे त्याचा सराव करायचा आहे कराल ना सराव बघा हा काय काय करायचं आहे तुम्हाला तुम्हाला काय काय येतं ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लिहायचं आहे आवडली ना खरतर, तुम्हाला कविता स्कूल इज ओव्हर आवडली ना खर तर शाळा संपताना तुम्हाला आनंद होतच नाही कारण कि मग तुम्हाला मित्र मैत्रिणी भेटत नाहीत नवीन गोष्टी शिकायला मिळत नाहीत परंतु आपण परिसरातून शिकतो ज्ञान रचनावादातून शिकतो नवीन काय करत असतो गो वेगवेगळ्या गोष्टी मित्र मैत्रिणींकडून शिकत असतो तसच आपण काय करायचं शिकायचं आहे मी तुम्हाला काही गृहपाठ देणार आहे तो तुम्ही काय करायचा आठवणीने पूर्ण करायचा काय करायचं तर तुम्हाला तुम्ही रात्री आकाशामध्ये आकाशाचं निरीक्षण करत असताना तुम्हाला, तुम्हाला तारे दिसतात की नाही वेगवेगळे तारे दिसतात दिसतात की नाही मग या ताऱ्यांच काय काय करतात ते चकाकतात मग ते पाहून तुम्हाला काय मजा वाटली ते काय करायचं तुम्ही माझी नोंद या पानावर लिहायचं आहे आणि आणखीन एक गृहपाठ आहे तुम्ही शाळा संपल्यानंतर किंवा सुट्टी लागल्यानंतर तुम्ही काय काय मजा करणार आहात ते देखील लिहायचं आहे चालेल ना तुम्हाला तुम्ही सगळे खूप हुशार आहात आणि आता अभ्यास देखील करत आहात चला तर मग आपण काय करूयात काहीतरी नवीन शिकण्यासाठी काय करूयात तयार होऊयात पुन्हा भेटू असाच नवीन पाठ घेऊन तोपर्यंत तो धन्यवाद बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तक निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती बाल संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचार प्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे पाठ्यांच्यावर आधारित परंतु पाठ्यपुस्तका पलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत शाळा शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा